Hello friends,
Hello hello friends, आज आम्ही चतुर्थी म्हणून आज आम्ही आणि त्याच्यासाठी लागणारं सामान आहे शाबू, शाबू बी आहे, बटा उकडलेले बटाटे, शेंगदाण्याची कूट, शेंगदाणा कूट, मिरचीचा ठेचा, बारीक कोथिंबीर, थोडेसे जिरे आणि खिसले खिसलेले जिंजर. या सगळ्या साहित्यांचं काय करायचं सांगेल.
आता आपण या साबुदाण्याचं मिक्सचर तयार करून घ्यायचं आहे. चला तर मग मानवी, तू तेल तापायला ठेव.
आरुष मिक्सर तयार करेपर्यंत मी तेल तापवायला ठेवते.
काय म्हणून आठवलं. आता आपलं हे साबुदाण्याचं मिक्सचर तयार करून झालेलं आहे. आता आपण हे जे वडे तयार करून तळूया. आता आपण हे साबुदाण्याचे वडे तयार करून झालेले आहेत. आता आपण हे तळूया.
आता हे जे वडे आपण केलेले आहे हे आता आपण तळून घेऊया. तळण्यासाठी मी माझ्या मम्मीची मदत घेतली आहे, कारण की लहान मुलांनी जास्त तेलापाशी जास्त जायचं नसतं.
आपले तळून झाले.
वडे आपले तळून झाले. आता आपण प्लेटमधून दह्यासोबत सर्व करूया. ही प्लेट मी माझ्या आजोबांना देणार आहे. कसं झालंय ते विचारणार आहे. चला हे बघा कसं झालंय बघा.
कसं झालंय आबा?
एक नंबर झाला, एक नंबर.
Thank you.
Thank you.
तुम्हाला देखील ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तुम्हाला देखील ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.